आपल्या सर्वांचे नेते मार्गदर्शक आदरणीय बाळदादा, त्यांचे चिरंजीव युवा नेते आदरणीय संग्रामांना, तिसरी पिढी सयाजीराजे आणि असे सगळे फिरत असताना आणि आमच्या खांद्याला खांदा लावून जे काम करतायत, ज्यांच्याबरोबर आम्ही चळवळी केल्या, ते नामदेव नानापासून वीरेंद्रजी पा पासून ते अगदी तुकारामजी साळुंके साहेब आहेत की जे आता भटक्या विमुक्ताचे राष्ट्रवादीचे सचिव आहेत, ते पांडुरंग बाबा आहेत, असे सगळीच मंडळी आहेत. आणि खरं तर खाली सुद्धा एवढी मंडळी आहेत की ते सगळे मार्गदर्शक होण्याच्या लायकीचे आहेत. पण जसं लग्नाच्या वेळेला नवरदेवाला वर बसवते तसा फक्त आमच्या ह्या एवढाच सीझन असतो. जरा थोडं असलं काय तर आलं की आमचा एवढाच सीझन असतो, म्हणून फक्त तेच आहे, नाहीतर मी तुमच्यातलाच आहे. मित्रांनो, मला किती वेळ आहे मला माहित नाही, पण एवढं सांगतो की माणसं जोडावी लागतात आणि ती जोडता आली तर ते जे राजकारण आहे किंवा समाजकारण आहे ते पिढ्याने पिढ्या चालत राहतं. तात्पुरतं जे राजकारण असतं ते थापा मारून कुणाला जाते, थापा मारणाऱ्याचं राजकारण टिकत नाही. हे सकाळी मला इर्शादबाईचा फोन आला, बाबा शूजवाल्यांचा. ते म्हटले जेव्हा प्रचार यात्रेचा छोटासा एक नारळ फोडला सयाजीराजे आणि त्यांच्या मातोश्री असे ते फिरत होते, मी त्यावेळेस नव्हतो, पण ते येत असताना त्या शूज दुसरे काय म्हणते ते इर्शाद नाही नाही इर्शाद आलिशान शूजच्या त्यांच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांना वडापाव वगैरे ठेवलं होतं आणि नेहमीप्रमाणे आपलं त्यांनी दिलं. आमच्या साईजराजेंच्या पुढं त्यांनी जरा थोडंसं एक पाहुणचार म्हणून काजू बदाम वगैरे घेत ठेवलं. त्यांनी एक काजू फक्त उचलला, तोंडात टाकण्यापूर्वी त्याने विचारलं की सगळ्यांना वडापाव मिळालाय का अगोदर बघा म्हटले. सगळ्यांना जर वडापाव मिळाला नसेल तर मी पण नाही म्हणजे मग कोण राहत असेल तर मी पण खाणार नाही. ही जे आपलेपण आहे हे त्या मुलामध्ये लहानपणापासून आहे. महर्षी व सहकार महर्षी काकासाहेबावर माणसं का प्रेम करायची, आमचे वडील सांगायचे किंवा दादा पण चिडायचे वाटतं, मी पण त्या परिस्पर्शामध्ये वाचलं, आकासाहेब आला कार्यकर्ता की त्याला ताटाला ताट लावून ते काकासाहेब जेवायला बसायचे म्हटलं की तिथं आलेल्या माणसाला ते ताटाला ताट लावून जेवायला बसायचे. आणि याच्यातून जे माणसं जोडलेले आहेत मग त्या आकासाहेबांना सगळ्या स्वयंपाक करायला लागायचा. आणि आईचे जास्त हाल होते म्हणून मुलांना जरा थोडं वाईट वाटायचं. तर असा तो संघर्ष आहे. पण याच्यातून माणसं काकासाहेबांनी निर्माण केली आणि मग ह्या लोकांना ह्याला उत्तर दिली पाहिजे. इथं जेव्हा फडणवीसांनी सांगितलं की मोहिते पाटलांची दादागिरी आहे, दहशत आहे आणि त्यांच्या टाचेखाली माणसं आहेत, टाचेखाली आणि दहशतीखाली माणसं अत्याधुनिक युगामध्ये जगत नाही, कोणीच राहत नाही. तसं जर झालं असतं तर आमच्यातला फटक्यातला फटका बाबालाल तांबोळी गामजा टाकून बसले बघ, या माणसाने कधी विरोध अकलूजमध्ये केला नसता. तीस चाळीस वर्ष संघर्ष केला, त्यांचं राजकारण त्यांनी केलं, परंतु मोहिते पाटलांनी त्यांना कधी अडवलं नाही, राजकारण करायला कधी अडवलं नाही. राजकारण हे राजकारणाच्या जागी असावं, वैचारिक असावं, ते खुनशी नसावं, एवढंच त्यांचं म्हणणं होतं. आताच मगाशी पांढरे साहेबांनी सांगितलं की ज्यांच्या हातामध्ये साधी ग्रामपंचायत नाही त्यांच्या तिथं हे सगळे खासदार आणि हे सगळे मोठे मंडळी गेली आणि पाच दहा माणसं जमली की आमच्यातला एक चॅनल आहे, त्यानं दिलेला पुरस्कार आहे, ओय पाणीदार पाणीदार पाणीदार. ते काय पैसे चार मिळाले की कुणाला काय म्हणायचं, कसला दार म्हणायचं, ते काही म्हणत आहे. तर त्या भामट्या चॅनलवाल्यानं ते सगळे दिलेली पदव्या आणि या भामट्या चॅनलनं त्यांच्या मुलाखती घेतल्या, तिथं भाषणाच्या सगळ्या व्हिडिओ पसरवल्या. त्याच्यामध्ये आमच्या शेजारी असलेला, तिथं माझी शेती आहे, आणि सासवड माळी शुगर फॅक्टरीचे जे आता काय चेअरमन मॅनेजिंग डायरेक्टर असतील त्यांनी सांगितलं मी फक्त आता बोलणार आहे दहशत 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 याच्यावर बोलणार आहे. आणि त्यांनी सत्तर सालचा किस्सा सांगितला. अरे बाबा सत्तर साल कुठं, तुमच्यापेक्षा माझं वय कमी आहे, मी त्यावेळेस सातवीला होतो आणि अठ्ठ्याहत्तर सालची ती घटना आहे. जर तुम्ही वैचारिक राजकारण केलं असतं विरोधकांनी तर जो संघर्ष आहे, एक वेगळ्या पद्धतीचा संघर्ष आहे, तो उद्भवला नसता. कैलासवासी सहकार महर्षींच्या गाडीवर बॉम्बस्फोट बॉम्ब टाकण्यात आला आणि ती जी मर्सिडीज गाडी गाडी होती त्या गाडीच्या ज्या काचा होत्या त्या बुलेट प्रूफ गाड्या होत्या, काच होत्या, तरी सुद्धा बॉम्ब स्फोटामुळे त्या काचा उडाल्या योगायोगानं म्हणा किंवा कसंही म्हणा, त्यात माझेही वडील होते. आणि एकदम रात्रीच्या वेळेला ते कंदील वगैरे लावलेला होता, आमचं जे पोपटच होतं. आमचे वडील आले, रक्ताचे डाग होते त्याच्यावर, आणि माझ्या थोरल्या बहिणीनं त्या लाचक्यानं त्या सगळ्या अशा त्या काचा डोक्यातून काढलेलं मला आठवतं. तुम्ही सृष्टीचा नियम आहे, जे तुम्ही पेरता ते उगवतं. मग माझ्या बापावर हल्ला झाला, पोरांनी गप बसायचं? सहा सहा पोरं होती, सहा पोरांनी काय म्हणून काय म्हणून गप बसायचं? आणि मग त्यांनी ठरवलं की आलेला कार्य आता करावंच लागेल, आणि जर ते केलं नाही तर आपण टिकणार नाही. हा सृष्टीचा नियम आहे, लढाईचा नियम. हे भाजपावाले जे आहेत ना, या भाजपावाले दोन खासदार होते, फक्त दोन खासदार, कधी ते निवडून येत नव्हते. पण यांनी राष्ट्रप्रेमाचा बुरका घेतला, जय श्रीराम म्हणायला चालू केलं, आम्ही काय तर धार्मिक आहे असं सोंग तयार केलं. अहो तुम्हाला आठवतं का, मी कालच्या सभेमध्ये बोललो मी, रामायणामध्ये सुद्धा मारीच नावाचा जो राक्षस आहे त्याला लक्ष्मणानं बाण मारल्यानंतर हे राम राम म्हणून तो मारीच ओरडला. म्हणजे रामाचं नाव घेतलेला माणूस हा राम भक्तच असतो असं नाही, तर तो मारीच सुद्धा असतो. आणि हा जो मारीच आहे ना, त्याचं वैशिष्ट्य काय माहित आहे का? तो त्याचा खरा चेहरा कधीच दाखवत नाही. त्याचं रूप वेगळं असतं. तो सोन्याचं हरणाचं रूप घेतो, वेगवेगळी रूप घेण्यामध्ये तो माहीर असतो. तसं या भाजपनं लोकहितवादी आणि लोकशाहीवादी असल्याचा बहाणा केला, ते रूप घेतलं आणि जेव्हा सत्ता त्यांच्या ताब्यात आली तेव्हा अदानी आणि अंबानी शिवाय त्यांना काही सुचलं नाही. कांदा हिता पिकला, निर्यात बंदी केली आणि पाकिस्तानमधनं कांदा मागवला आणि इथला कांद्याचा दर पाडून ठेवला. सहकार मंत्रालय काढलं, त्याच वेळेला माझा महापर्व पेपर होता. दोन हजार पंधरा साली मी सांगितलं की तोंडाला मुसक्या बांधायच्या आणि सहकाराच्या पुन्हा चरा म्हणून सांगायचं, अशाने हे घोडं अशक्त होईल आणि सहकार कमजोर होईल. तसंच झालं. सहकारी चळवळ बंद पडावी, मोडीत निघावी म्हणून परदेशातनं साखर आयात केल्या गेल्या, अनेक नियंत्रणे लावली गेली आणि साखर उत्पादनावर आणि त्याच्या दरावर सुद्धा नियंत्रण प्रचंड ठेवल्यामुळं ऊस साखर उत्पादित करून सुद्धा कारखाने तोट्यात गेले. आणि हे तोट्यात गेलेले आता जे साखर कारखाने आहेत ते एकट्याचे नाही आहेत, अनेकांच्यावर कर्ज आहे.
पण फक्त हेरायचं काय, मग ह्यांना काय करायचं होतं तर ह्यांना सहकार जगवायचा नाही. ह्यांच्या लक्षात आलं, काल्याचं परिवर्तन करा, अमक्याचं परिवर्तन करा, तमक्याचं करा, ह्याच्यापेक्षा काय करायचं, लोक कुणाचं ऐकतात, बाळदादाच ऐकतात ना, मग दादालाच पकडू आपण. मग दादाला हायजॅक केलं की सगळं तुमच्या आणि माझ्या सहित सगळ्या गट्टा त्यांच्या बरोबर जातो, हे त्यांनी ओळखलं. आणि राजकारणामध्ये अशी निवडक माणसं त्यांनी घ्यायला सुरुवात केली. चले ते तवायफ की कोठी बंद करने के लिए पैसों की खनक देखकर खुद मुजरा करने बैठे. अशी अवस्था झाली यांची. सत्तेचा मोह इतका आला सुद्धा साधे स्कूटर नसायची आणि आता पंचतारांकित हॉटेल शिवाय बोलतच नाहीत. ह्याच्या बैठका सुद्धा पंचतारांकित हॉटेल शिवाय होत नाहीत आणि कोट्यावधी आणि अब्जावधी शिवाय बोलतच नाही. बोलू द्या, सत्ताधाऱ्यांनी कोट्यावधीचा आणि अब्जावधीचा बोलला पाहिजे, पण तुमच्या खिशावर दरोडा टाकून तुमच्या जीवाशी खेळून ह्याने हे मिळवायला नको, हे तर तुम्हाला कबूल आहे. ही जी लस आहे, जी इस्ट्राजेनिक नावाची जी लस आली कोविशिल्ड, या कोविशिल्ड लसीच्या उत्पादकांनी लंडनमध्ये सांगितलं, होय आमची लस टोचून घेतल्यानंतर रक्तामध्ये गुठळी तयार होते, ती गुठळी जर मेंदूत गेली तर पॅरालिसिस होतो आणि हृदयात गेली तर माणसाचा मृत्यू होतो. आता ह्याला जबाबदार कोण? माझ्यातल्या साध्यातल्या साध्या माणसाला सुद्धा ह्यांनी बँका बंद करून बँकेत शिरायचं नाही, तहसील कचेरीत शिरायचं नाही, तलाठी ऑफिसमध्ये कागद तुम्हाला मिळणार नाही म्हणून टोचायला लावल्या लशी बळजबऱ्या करू करून, आणि त्या सर्टिफिकेटवर मोदीचा फोटो छापला आणि आता मात्र तुम्हाला सांगतो मोदीचा फोटो त्याच्यावर गायब झाला. पण जेव्हा हे कळलं की त्या कंपन्याकडनं सुद्धा चंदा घेतला, दादा हे आमचे वीरेंद्रजी हे गोप्रेमी, गोहत्या थांबली पाहिजे. मलाही वाटतं मी शेतकरी आहे, गाई गुरावर प्रेम करणारी आपण माणसं आहे त्यांनी. पण जेव्हा तुम्ही जर गुजरातच्या अदानीच्या पोर्टावर बघितलं, बंदरावर बघितलं तर हजारो कंटेनर दुबईला जिवंत गाय घेऊन जात आहेत आणि त्या उभा राहिलेले व्हिडिओ आलेले आहेत. गोव्यामध्ये बीफ बंदी नाही, केरळमध्ये बीफ बंदी नाही, आणि इकडं जागतिक पातळीवर गुलाबी मार्केटिंग सगळं चालू आहे मांस निर्यातीचं. आणि एका बाजूला गायच्या नावाचा ती वडिलाच्या मांडीवर जाऊन बसलो होतो मी, मला अजूनही आठवते, माझी बुद्धी जरा थोडी त्या बाबतीत शार्प आहे, गोष्टी मला लय आवडतात. तर सहकार महर्षीने सांगितलं होतं, काही त्या काळच्या आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे ब्राह्मण असे सात आठ दहा जण तरुण मुलं जी होती, लहान मुलं होती, त्यांनी ते विद्यार्जन पूर्ण केलं आणि ते आता आश्रम सोडून निघाले आणि प्रत्येकानं आपला आपल्या उद्योग बघायचा, नगरामध्ये दुसऱ्या विखुरलं जायचं असं ठरलं. जिथून आश्रम त्यांनी सोडला आणि ते चालत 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 चालले होते, मग त्यांनी जंगल पार केली, वाळवंट पार केले, प्रचंड तहान लागली त्यांना. तहान लागल्यानंतर योगायोगाने त्यांना एक विहीर दिसली, पण विहीर लय खोल होती. पाणी कसं प्यायचं, पाणी कसं प्यायचं, कुणाला त्याला शिड्या पण नाही. मग त्यातल्या एकानं डोकं काढलं, काय नाही म्हणलं आपले पंजे काढा म्हणले, ते काय म्हणते पंचा पंचा पंचाला पंचा जोडला आणि ते मोजडे असायचे पूर्वीच्या काळी, ते बूट तसले असे, त्या बुटाला ते बांधलं आणि त्यातून ते पाणी शिंदून प्यायला लागले. नऊ जणांनी तहान भागवली. एक जण मात्र म्हटला, काही झालं तरी मी पाणी पिणार नाही, मी बाटणार नाही, बुटानं पाणी तर अजिबात पिणार. बरं बाबा पिऊ नको म्हणले. योगायोगाने असं झालं की थोडीशी तिकडी वलंडली आणि त्यांना असं दिसलं की समोर गाव आहे. त्या गावामध्ये घुसता क्षणी या नऊ जणांनी कालवा चालू केला, या माणसाला शिवू नका, या माणसाला शिवू नका. माणसं म्हणले का, अहो ह्याला सांगतोय आम्ही की त्या बुटाला पाणी पिऊ नको, काय मरतय का इथं तर गावात, पण हे बुटाला पाणी पेलं. नऊ जण सांगतात म्हणल्यावर हेच खरं बोलतात असं वाटायला लागलं. आणि ज्यानं खरंच पाणी पेलं नव्हतं ते मात्र कुडकुडून मेलं. हे भाजपवाले असे आहेत, संघटित प्रचार करतात, खोटा प्रचार करतात आणि त्याला बळी पडतो. त्यांनी असा प्रचार केला की दादांची, धैर्यशील भैयांची, मोहिते पाटलांची प्रचंड दादागिरी आहे, प्रचंड दहशत आहे आणि त्या दहशतीखाली माणसं सगळ्याची प्रचंड दाबली गेलेली आहेत, सरखातून पिळून काढाव्याची पिळले गेलेली आहेत आणि हे मी चालू देणार. अरे बाबा, त्यांनी सांगितलं की मी काय त्यांचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. नाना पटोलेंचं वाक्य आहे, दादा साहेब मटण खाणाऱ्या बामणाचा साप लागत नाही, त्याला पूजा करणारा बामण असावा लागतो. तर इकडे बी त्याचं मन आहे, तिकडे बी त्याचं मन आहे. अहो त्याच्यामुळे ना ह्या फडणवीसांनी आता त्याचा विचार करू नये. हे मात्र खरं आहे, मोहिते पाटलाची ताकद त्यांना कळलेली आहे. ज्या निवडणुकीला त्यांनी हलकं धरलं होतं, संघाची माणसं मला म्हणले अहो त्यांना कसं तिकीट मिळणार? मी म्हणलं का? अहो पाच पाच आमदार विरोधात आहेत, कोण त्यांच्या बाजून आहे का, दिसतंय का कोण?
पण जेव्हा मोहिते पाटील रिंगणात आले तेव्हा ते आमदार पण मातीचे आहेत असं कळलं. नाईन्टी मारून बोलणारे आमदार, त्यांचं काय मनावर कोण घेते? अरे त्यांची बायको सुद्धा त्यांचं मनावर घेत नाही. लोक फक्त कर्म म्हणून त्यांच्याकडे बघतात. त्याला गांभीर्याने घेऊन आपण लय मोठी चूक केली हे भाजपला आता कळलं. आणि भाजपच्या पायाखालची माती सरकली, वाळू सरकली. म्हणून तुम्हाला मी सांगतो की अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि थेट पंतप्रधानापासूनच्या वाऱ्या सुरू झाल्या आणि मतविभाजनासाठी सगळेच नेते या लागले वेगवेगळे रूप घेऊन. पण देशीच्या नादाला पडू नका, ओबीसी म्हणून फसू नका, जातीच्या पातळीवर विचार करू नका. आपल्याला ही लढाई लढायची आहे, ही जिंकायची आहे. आणि एक लक्षात घ्या, मी आता जास्त वेळ घेणार नाही दादासाहेब. दादासाहेबांचा शब्द आता मी ठरवलंय अगदी प्रामाणिकपणे पाळायचा, त्याच्यापेक्षा जास्त वेळ घेणार नाही. पण तुम्हाला मी सांगतो, भाजपाचं आता काही खरं नाही राहिलेलं नाही. राजस्थानमधून भाजपा चाललेलं आहे, भुईसपाट व्हायला लागलेले आहे. महाराष्ट्रामध्ये तिचं अस्तित्व नाही आणि दक्षिणेच्या भागात ते काही राहिलेलं नाही. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळामध्ये जर आपले भैयासाहेब जर गेले आणि इंडिया आघाडीचं सरकार जर आलं तर त्या सरकारमध्ये आपले भैयासाहेब केंद्रीय मंत्रिमंडळात असतील याची नोंद घ्यावी. आणि म्हणून उद्याचा राज्यकर्ता आपल्याला पाठवायचा आणि भाजपला असं गाडायचंय, त्याने आम्हाला भीती घालू नये. भेना आमचा स्वभाव नाही, क्षत्रियाचा स्वभाव नसतो आणि बहुजनाचा तर अजिबात नसतो. आता पिसून माझे काळीज बैसलो मी, आता भल्या भल्यांच्या हातात डाव नाही. तुरुंगात बसलो तरी बॅटतर, पण मी रणांगणातून माघार घेणार नाही, हे भैया साहेबांनी सांगितलंय. आणि त्या भैया साहेबांना आम्ही सांगितलंय, आम्ही मेलो तरी चालेल पण तुमची साथ सोडणार नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून रक्ताला रक्ताने, तुमचं रक्त आणि माझं रक्त एका बॉयलरमध्ये ओतून आपण एक क्रांती करू आणि त्या भाजपला धडा शिकू. आज ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी है, शर्त इतनी है कि बुनियाद हिलनी चाहिए. या भाजपला गाडण्यासाठी उद्याच्या सात तारखेला आपल्या या तुतारी फुकणाऱ्या माणसाच्या चित्रासमोरचं बटन दाबून भैया साहेबांना बहुसंख्य मतांना पाठवून देऊन सणसणीत चपराक भाजपाच्या थोबाडीत मारावी एवढीच विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.